समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत भिलवडी परिसरातील चोरट्यांच्या वावराबाबत आढावा बैठक संपन्न झाली. जनतेने घाबरून जाऊ नये, चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. पलूस तालुक्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त लावू, तसेच या पार्श्वभूमीवर योग्य त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी दिली आहे. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, महेंद्राप्पा लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भगवान पालवे आदींसह परिसरातील विविध गावांमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, आज भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भेट देऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्या अनुषंगानं माहिती घेतली. तपास अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, पोलीस स्टेशन प्रभारींनाही या ठिकाणी सूचित केलेलं आहे. मी गावकऱ्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो की आपण पोलीस विभागाला सहकार्य करावं, स्वतः गावामध्ये सतर्क राहणं अपेक्षित आहे. जे आपल्याकडं ग्राम सुरक्षा दल आहेत ग्राम पातळीवरचे, ते सुद्धा आता कार्यरत करणं गरजेचं आहे. आपण गावामध्ये कोणीही अनोळखी व्यक्ती इसम आढळून आला तर तात्काळ त्याची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महत्त्वाच्या गावात वस्त्यांवर पोलीस बंदोबस्त तैनात करत आहोत. तसंच पेट्रोलिंगही आपण त्या ठिकाणी वाढवणार आहोत. त्यामुळं कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही सोशल मीडियामधील बातम्यांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण त्याची शहानिशा स्थानिक पोलिसांकडून करून घ्यावी. पोलीस दल या ठिकाणी अतिशय चोखपणे कार्यरत राहणार आणि आरोपींना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेऊ.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.